मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
नमस्कार, लेवाजगत न्यूजच्या विशेष व्हिडिओ बातमीपत्रात आपले स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आजच्या दुपारच्या ठळक बातम्या. एक. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांचा जिल्हा दौरा. दोन. जिल्ह्यातील आठ तलाव मासेमारी ठेक्याने देणार, ई निविदा सुरू. तीन. केंद्र शासनाच्या योजनांसाठी हयात प्रमाणपत्र सादर करण्याचे आवाहन. चार. सावदा नगरपालिका कोऑपरेटिव्ह कर्मचारी सोसायटीची वार्षिक सभा यशस्वी. पाच. एक दिवसाचा अर्भकाला शेतामधून मिळाले जीवनदान, समाजसेवकांची तत्परता. सविस्तर बातम्या. एक. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांचा जिल्हा दौरा. केंद्रीय युवा कल्याण आणि क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षा निखिल खडसे यांचा जळगाव जिल्हा दौरा वीस ते एकवीस जुलै दरम्यान होणार आहे. वीस जुलै रोजी सकाळी सात वाजता छत्रपती संभाजीनगरहून मुक्ताईनगरकडे प्रयाण. साडेदहा वाजता मुक्ताईनगर येथे आगमन व निवास. सकाळी अकरा ते दुपारी तीन शासकीय कामकाजासाठी उपस्थित राहणार. एकवीस जुलै रोजी पहाटे तीन वाजता छत्रपती संभाजीनगरकडे मोटारीने प्रयाण. दोन. जिल्ह्यातील आठ तलाव मासेमारी ठेक्याने देणार, ई निविदा सुरू. पाटबंधारे विभागाकडून मत्स्य व्यवसाय विभागाकडे हस्तांतरित झालेल्या आठ तलावांची मासेमारीसाठी पाच वर्षांच्या कालावधीसाठी निविदा प्रक्रिया सुरू झाली आहे. ठेक्यातील तलाव मोर शहाण्णव हेक्टर, शहापूर खडकेसीम लोणीसीम, दहिगाव बंधारा दोनशे एकोणचाळीस हेक्टर, कोपबंधारा शेळा शिरसमणी. निविदेसाठी संकेतस्थळ mahatenders dot government dot in. शेवटची तारीख लवकरच जाहीर होणार. तीन. केंद्र पुरस्कृत योजनांसाठी हयात प्रमाणपत्र सादर करण्याचे आवाहन. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाचा लाभार्थ्यांना हयात प्रमाणपत्र सादर करण्याचा महत्त्वपूर्ण इशारा. यामध्ये इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ, दिव्यांग व विधवा निवृत्ती वेतन योजनेचा समावेश आहे. बेनिफिशरी सत्यापन ॲप आणि आधार फेस आर डी ॲपद्वारे प्रक्रिया पूर्ण करता येईल. माहिती गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. चार. सावदा नगरपालिका कोऑपरेटिव्ह कर्मचारी सोसायटीची वार्षिक सभा यशस्वी. सहासष्ट वर्षांची परंपरा लाभलेल्या सावदा नगरपालिका सहकारी संस्थेची वार्षिक सभा उत्साहात पार पडली. अध्यक्षपदावर अरुण ठोसरे, प्रमुख अतिथी मुख्याधिकारी भूषण वर्मा. सभेत रुपये बाराशे भत्ता, पंधरा टक्के डिव्हिडंड आणि सर्व सभासदांना एक गिफ्ट देण्यात आले. सभासदांचा प्रतिसाद उत्स्फूर्त आणि सकारात्मक होता.
पाच. अर्भकाला मिळाले जीवनदान, समाजसेवकांची माणुसकी जिवंत. एक दिवसाचा नवजात अर्भकाला वडगाव शिवारातील तुषार पाटील यांच्या शेतात सापडले. ही घटना अठरा जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजता घडली. पोलीस पाटील निलेश नेमाडे आणि समाजसेवक जयेश इंगळे यांनी तात्काळ अर्भकाला जळगाव जिल्हा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. बाळ आयसीयूमध्ये असून प्रकृती स्थिर आहे. समाजातील जागरूकतेमुळे एका निष्पाप जीवाला नवसंजीवनी मिळाली. आजच्या बातम्यांमध्ये एवढंच. आमच्या LewaJagat न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुनश्च भेटूया पुढील बातमीपत्रात.